नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. दिनांक 29 एप्रिल 2024. बाजार समिती मंचर, आवक 5192 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 1425 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1620 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जुन्नर आळीफाटा. या ठिकाणी आवक 7492 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 900 रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे 1350 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1710 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे. या ठिकाणी आवक 13,818 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 1100 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.